राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या सोलापूर जिल्हा प्रवक्तेपदी निवड झाल्यानंतर satish kulal यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या विधानाचा देखील खरपूस समाचार घेतला असून प्रामाणिक राहिला तरच समाज तुमच्या मागे राहील, अन्यथा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपलं काम हे समाजासाठी असावं, फक्त पैसा प्रसिद्धीसाठी काम करून कुठल्याही समाजाचा नेता होता येत नाही, अशा शब्दात लक्ष्मण हाके यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष satish kulal यांनी खडे बोल सुनावले आहेत.
खरं तर याच्या आधी सुद्धा लक्ष्मण हाके माझे सहकारी राहिले आहेत, याच्यावरती मी वारंवार बोललेलो आहे. लक्ष्मण हाके हे प्र प्रसिद्धीसाठी कुठल्या थराला जातील काय सांगता येत नाही. या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आंतरजातीय विवाहाला कायद्याने परवानगी आहे आणि हा महाराष्ट्र किंवा देश आपला हा, हा पुरोगामी आणि सेक्युलर आहे आणि इथं कोणीही कोणासोबत विवाह करू शकतं, त्याला शासन क- सहकार्य करत आहे. परंतु पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा शाहू महाराजांनी सुद्धा आपली बहीण धनगर समाजामध्ये दिली होती व इतर आता आपण राज्यकर्त्यांचे जर सगळे क बघितलं गेलं तर जे समतेचे विचाराचे एक आहेत, अनेक नेत्यांनी क आपल्या मुली क वेगवेगळ्या जातीमध्ये दिलेल्या आहेत, अनेक वेगवेगळ्या जातीच्या मुली आपल्या सुना करून घेतलेल्या आहेत. त्यामुळं हाकेंनी या बाबतीमध्ये प्रसिद्धीसाठी कुठल्याही थराला जाऊ नये, दोन समाजामध्ये किंवा दंगल घडवतील अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये. आणि पहिल्यांदा लक्ष्मण हाकेंनी जो मराठा समाजाच्या मुलींबद्दल क लग्नाविषयी जो क- बोललेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतोय. परंतु लक्ष्मण हाकेला सुद्धा रिफ्लेक्ट म्हणून काही मराठा समाजाचे कार्यकर्ते हे लक्ष्मण हाके यांना वैयक्तिक न बोलता त्यांच्या कुटुंबापर्यंत जात आहेत, हे सुद्धा त्यांचा पूर्वीचं सहकारी असल्यामुळं मला फार दुःख होत आहे. परंतु लक्ष्मण हाकेंनी कुठंतरी स्वतःच्या विकृत बुद्धीला आवर घातला पाहिजे की आपण प्रतिसी प्रसिद्धीसाठी कमीत कमी आपल्या धरा घराचा दरवाजा कोणी ठोठावू नये याचं आपण भान राखलं पाहिजे. खऱ्या अर्थानं लक्ष्मण हाके हे ओबीसीवरती काम करत असताना त्यांनी फक्त ओबीसीच्या हक्क आणि संरक्षणाविषयी बोलायला पाहिजे, परंतु ते अनेक नाना प्रकारचे या महाराष्ट्रामध्ये एक खेळ करताना दिसत आहेत. मध्ये त्यांनी संतोषभाई देशमुखच्या विरोधात मोर्चा काढले होते, अनेक प्रकार करतायत आणि त्यांना राजकारणामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, त्यामुळे त्यांनी ओबीसीच्या प्रश्नावरती बोलावं, त्याला लोक समर्थन करतील. परंतु कोणाच स्क्रिप्ट अनुसार आता मुख्यमंत्र्यांनी जो जरांगे पाटलांच्या सांगण्यानुसार जी आर काढलेला आहे तो मुख्यमंत्र्यांना न बोलता त्यांना दुःख जास्त वाटतं की मुख्यमंत्र्याला कोणतरी बोलतंय. अरे पण त्या जी आर काढलाय, तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारा ना की बाबा तुम्ही मुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्रीच नाही या सरकारने मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी प्रेस घेऊन सांगाव ना या जी आरमुळं ओबीसीच्या आरक्षणाला किंवा ओबीसीच्या संरक्षणाला धक्का कसा लागणार नाही. एक एकदा म्हणजे फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही मराठा समाजाला दिलंय आणि एक ओबीसी समाजाला म्हणतात तुम्हाला धक्का लागा लागत नाही, मराठा समाज म्हणतो आम्हाला मिळालंय आणि ओबीसी समाज म्हणतो आम्हाला धक्का लागलाय. तर हे कुठं तर गैरसमज किंवा जे महाराष्ट्रामध्ये हे गैरसमजुतीचं वातावरण आहे हे मुख्यमंत्र्यांनी दूर करावं आणि सामाजिक तेढ क- दूर करावी आणि लक्ष्मण हाकेसारखे किंवा अजून कोण मराठा आंदोलनामधले काही वाचाळवीर आहेत त्यांच्या मुसक्या त्यांनी आवळल्या पाहिजे, जे कायद्याला चॅलेंज करतायत हे आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो. ते स्वतःला स्वयंघोषित नेता करू पाहतायत. यामध्ये प्रामुख्यानं ओबीसी हा प्रवर्ग एवढा मोठा आहे, तिथं साडेतीनशे जातीचा व्हॅक्यूम आहे आणि त्याच्यामध्ये साडेतीनशे जातीमध्ये जे जे मायक्रो मायक्रो घटक आहेत जातीचे, त्या त्या जातीमध्ये त्या त्या जातीतील तरुण नेते आपापल्या समाजाविषयी आपापल्या प्रश्नाविषयी आवाज उठवत आहेत. परंतु ओबीसीमध्ये जो थोडा पुढारलेला समाज आहे, जो असेल धनगर असेल, माळे असेल, वंजारी असेल किंवा तेलिका असेल, हे यातले प्रमुख नेते हे फक्त राज्याच्या दृष्टीने किंवा या नेत्यांचा यांच्या समाजामुळं किंवा राजकीय बॅकलॉगमुळं हे समाजापुढं किंवा राज्यापुढे येत आहेत ओबीसी नेते म्हणून, परंतु तसं काही नाही आहे. ओबीसी या पृथ्वीवरती मी याआधी बोललोय की दहा जन्म जरी घेतले तर ओबीसीचं काम संपणार नाही, एवढं मोठं काम आहे. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून छगन भुजबळ असतील किंवा अनेक राज्यातील अनेक नेते आहेत, हे सर्वजण आपापल्या पद्धतीनं ओबीसीच्या घटकावर काम करतायत. परंतु हाकेकडून काय झालेलं आहे की मध्ये तुम्ही तो बोललाच, मध्ये ते बोललेला प्रकार तुमच्या लक्षात आला असेल की सगळ्यांना काउंटर करून त्यांना एका दिवसात ओबीसीचा नेता व्हायचा आहे. आणि ओबीसीचा नेता व्हायला काय अडचण नाहीये, कुणीही होऊ शकतं. ज्यांनी सर्वांना सगळ्यांना खुलं मार्केट आहे त्यांनी काम करावं समाजाच्या प्रश्नावर प्रामाणिकपणे बिंबीचे देठापासून आणि मतीला आणि नियतीला स्मरून ओबीसीचे प्रामाणिकपणे प्रश्न मांडावेत. एक दिवस ओबीसी त्या प्रत्येकाला ज्याला व्हायचंय त्याला नेता म्हणून स्वीकारेल. परंतु कुठेतरी जातीय तेढ भावनिक किंवा राजकीय काहीतरी इव्हेंट करून किंवा कोणाचे स्क्रिप्ट घेऊन असे जाती जातीमध्ये दंगली होतील असे काही प्रकार त्यांनी कृपया करून करू नये. विशेषतः आता धनगर समाज एस टी आरक्षणाचा विषय आहे, त्याच्यावरती प्रकर्षाने बोलत नाहीत. परंतु जेव्हा काय ज्यावेळेस ओबीसीच्या आंदोलनातून ज्यावेळेस प्रकर्षाने लक्ष्मण हाके आक्रमक भूमिका घेतात त्यावेळेस त्यांच्यावर कोणी आता गेवराईमध्ये किंवा धनगर समाजाच्याच बांधवांनी त्यांना विरोध केला, परंतु जेव्हा त्यांच्यावर कोणी काय हल्ला करताय किंवा त्यांना ॲक्शनला रिॲक्शन करतायत त्यावेळेस मी म्हणतात धनगराचं पोरग आहे आणि मग तिथं समाजाला मध्ये आणण्याचं काम करतायत. माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे, धनगर समाज हा अतिशय प्रामाणिक आणि सरळ मार्ग आहे. तुम्ही बरोबर असाल तर तुमच्या पाठीमागं उभा राहील, पण तुम्ही काय चुकीचे कटकारस्थान करणार असाल तर धनगर समाज तुम्हाला भीक घालणार नाही. आणि जो धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या प्रश्नावरती बोलतो त्याला समाज नेता मानेल, हा पहिल्यापासूनचा इतिहास आहे. आणि आता काय बोल एवढे समाजाला फसवून जे काय गप झालेत त्यांना त्यांची समाज नक्कीच जागा दाखवेल ना. त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आता धनगर समाजाचे मोर्चे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही जरी सरकारमध्ये असलो तरी आमच्या सरकारला धनगर एस टी आरक्षणासाठी आजही आणि उद्याही आणि पहिलाही की जाहीर आव्हान होतं आणि आम्ही सरकारला त्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी भांडतोय, भांडत राहू आणि एक दिवस एस टी आरक्षण समाजाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या राजकीय कारकिर्दीत त्याच्यावरती आवाज उठवू आणि समाज बांधवांना एक करू आणि समाज बांधवांना जास्तीत जास्त हे भूलभुलैया या समाजातले जे नेते आहेत त्यांच्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. माझ्यासारखा एखादा चळवळीला प्रामाणिक कार्यकर्ता समाजाचं वास्तव जर मांडत असेल तर विशेषतः करून की समाजातले काही लोकांचा मला मेसेज येतात की तुम्ही पडळकरांना हाकेंना काही बोलू नका, पण पडळकरांना हाकेंविषयी बोलत असताना सुद्धा मी समाज केंद्रबिंदू ठेवून बोलतोय. मला पण दुःख होतं त्यांच्याविषयी बोलताना, पण समाजाला कुठेतरी वास्तव मांडलं पाहिजे. आणि मी एक राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यामुळं मी जेव्हा सामाजिक भूमिका मांडायची तेव्हा सामाजिक भूमिका मांडेन आणि राजकीय भूमिका मांडायची त्यावेळेस मांडेन. कारण आज माझ्याकडे प्रवक्त्याची जबाबदारी पक्षाने दिली आहे, प्रदेश उपाध्यक्षपद ओबीसीचं माझ्याकडे दिले आहे. आणि जर आमच्या वरिष्ठ नेतृत्वावरती जर कोण चिखल उडवण्याचं काम करत असेल तर त्यांना त्याच भाषेत किंवा संवैधानिक भाषेमध्ये आम्ही उत्तर देण्याचं नक्कीच काम करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.